आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी. या योजनेमध्ये ज्या बहिणींना अद्याप पैसे मिळालेले नाही तर त्याचे कारण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कधी मिळतील, कोणत्या तारखेला मिळतील, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन अपडेट नेहमी तुम्हाला मिळत असते, त्याकरिता नवीन अपडेट यापुढेही तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, लाडक्या बहिणींच्या पैशामध्ये वाढ झालेली आहे आणि अजून किती होणार आहे ते आपण पाहणार आहोत. ज्या बहिणींना पैसे मिळालेले नाही तर पैसे का मिळालेले नाही याचे कारणसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि ज्या बँक खात्यामध्ये चुका झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचे पैसे आलेले नाही त्या बँक खात्यात झालेल्या चुका कशा दुरुस्त करायच्या हे सर्व काही माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, आता लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय दमदार आणि चांगली माहिती समोर आलेली आहे, ते सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी या ठिकाणी आलेली आहे, ते सर्व आपण समजून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्र राज्यातील जवळपास 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारकडून 1500 रुपये दर महिन्याला दिले जात होते, परंतु आता यामध्ये लाडक्या बहिणींच्या हप्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींचे पैसे आता वाढणार आहेत. आता महायुती सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. महायुतीचे सरकार पुन्हा आले तर महायुतीचे सरकार सत्तेत आल्या आल्या महाराष्ट्र राज्यातील तमाम महिलांना ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या सर्व बहिणींना डिसेंबर महिन्यापासून 600 रुपयांची वाढ करत 2100 रुपये सर्व महिलांना देणार आहे असे जाहीर करण्यात आलेले आहे आणि तसे महायुती सरकारच्या जाहीरनाम्यातही म्हटलेले आहे. तर आता सर्व बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे. तर पहा, आता या ठिकाणी महाविकास आघाडीनेही महिलांकरिता योजना आणणार असल्याचे आपल्या जाहीरनाम्यामध्ये म्हटले आहे. महाराष्ट्र राज्यातील तमाम महिलांकरिता महालक्ष्मी योजना सुरू करणार असल्याचे महाविकास आघाडीने म्हटले आहे. तर महालक्ष्मी योजना काय आहे हेही समजून घेऊ. तर महालक्ष्मी योजना ही सर्व महिलांकरिता राहणार आहे. यामध्ये महिलांना 3000 रुपये महिना देण्यात येणार आहे असे महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात आलेले आहे. आता पहा, राजकीय पक्षांकडून वेगवेगळ्या घोषणा आपल्या जाहीरनाम्यात करण्यात आलेल्या आहे, म्हणजेच महिलांना रक्कम वाढवून मिळणार आहे. आता याचा लाभ घेण्याकरिता तुमचे बँक खाते यामध्ये चालेल असे तुमचे बँक खाते असले पाहिजे. म्हणजेच योजनेचे पैसे ज्या बँकेत जमा होतात अशाच बँकांचे तुमचे बँक खाते असले पाहिजे. तर कोणते बँक खाते तुमच्याजवळ असले पाहिजे की ज्यामध्ये सहज तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील.
ती सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आता 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला निकाल जाहीर होणार आहे. आता कोणते सरकार सत्तेत येते, महायुती सरकार येते की महाविकास आघाडीचे येते, सर्व काही यावर डिपेंड राहणार आहे. महायुती सरकार जर सत्तेत आले तर महिलांना 2100 रुपये महिना मिळेल आणि महाविकास आघाडी जर सत्तेत आली तर महिलांना 3000 रुपये देणार असल्याचे महाविकास आघाडीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलेले आहे. आता सर्व महिलांना 2100 रुपये महिना मिळेल की 3000 रुपये महिना मिळेल हे सर्व काही निकाल जाहीर झाल्यानंतर 25 तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे आल्यानंतर समजणार आहे. आणि त्या पद्धतीने महिलांना त्यांच्या जाहीरनाम्यात जे म्हटलेले आहे त्याप्रमाणे महिलांना या ठिकाणी पैसे मिळतील. या ठिकाणी पहा, आता जे सरकार आले त्याप्रमाणे तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. परंतु हे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात जमा व्हायला पाहिजे, याकरिता तुमचे बँक खाते कसे असले पाहिजे पहा, लक्षपूर्वक समजून घ्या. आणि हेच महत्त्वाचं आहे, कारण चुकीचे बँक खाते जर तुम्ही जोडलेले असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. आता काही बहिणींनी जॉईंट खाते दिलेले आहे तर काही बहिणींनी अशा बँकेचे खाते जोडले आहे की ज्या बँकांना आधार लिंक होत नाही आणि काही बहिणी अशा आहे की त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक झालेले आहे की नाही झालेले आहे हे त्यांना माहीत नाही. तर ज्या बहिणींनी जॉईंट अकाउंट बँक खाते जोडलेले आहे ते बँक खाते चालणार नाही. आणि काही बहिणींनी अशा बँकांचे खाते जोडलेले आहे की त्या बँक खात्यांना आधार लिंक होत नाही, तेही बँक खाते चालणार नाही. आता पहा, ज्या बहिणींचे जॉईंट अकाउंट आहे, ज्या बहिणींना बँक खात्याला आधार लिंक होत नाही आणि ज्या बहिणींच्या बँक खात्याला आधार लिंक झालेले नाही, या सर्व बहिणींनी आपले बँक खाते जर असेच ठेवले तर या बहिणींना योजनेचे पैसे येणार नाही. तुम्हाला जर योजनेचे पैसे घ्यायचे असतील तर तुम्हाला आपले बँक खाते व्यवस्थित करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला योजनेचे पैसे मिळतील. तर काय करायचे आहे पहा, ज्यांच्याकडे जॉईंट अकाउंट आहे त्या सर्व बहिणींनी आपले स्वतःचे बँक खाते काढून घ्यायचे आहे आणि ज्या बहिणींच्या खात्याला आधार लिंक होत नाही त्या सर्व बहिणींनी ज्या बँकेत अकाउंटला आधार लिंक होत असेल अशाच बँकेत बँक अकाउंट आपले काढून घ्यायचे आहे स्वतःच्या नावाने. आणि ज्या बहिणींच्या बँक खात्याला अद्याप आधार लिंक झालेले नसेल त्या सर्व बहिणींनी बँक खात्याला आधार लिंक eKYC करून घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण पैसे तुम्हाला DBTद्वारे तुमच्या बँक खात्यात टाकण्यात येत आहे. त्याकरिता आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे, तरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील.
तर ह्या सर्व गोष्टी ज्या बहिणींच्या बाकी असतील त्या सर्व बहिणींनी यामध्ये सुधार करून घ्यायचा आहे, म्हणजेच तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. म्हणजेच पहा, बँक कोणतीही चालेल, फक्त त्या बँकेला आधार लिंक तुमच्या खात्याला झाले पाहिजे, अशाच बँकेमध्ये तुमचे अकाउंट असले पाहिजे. तर पहा, नेहमी नेहमी नवीन अपडेट या चॅनलवर तुम्हाला मिळत असते. पुढेही नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त फिरवून द्या आणि सर्व बहिणींना माहिती मिळू द्या. तर व्हिडिओला नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. आता काही बहिणींच्या मनात असा प्रश्न निर्माण होत असेल की आपण आधी दुसऱ्या बँकेचे अकाउंट नंबर फॉर्म भरताना जोडलेले आहे आणि आता पुन्हा नवीन बँक खाते ओपन करून काय फायदा होणार आहे? तर पहा, तुमचे पैसे DBTद्वारे तुमच्या बँक खात्यात टाकण्यात येत आहे आणि आधार कार्ड तुम्ही अगोदरच अर्ज भरत असताना जोडलेला आहे, तोच आधार कार्ड तुमच्या नवीन बँक खात्याला लिंक करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या नवीन बँक खात्याला आधार जोडला जातो आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. तर तुम्ही कोणत्याही बँकेचे खाते उघडू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या बँकांना आधार लिंक ही सुविधा आहे त्याच बँकेला तुम्ही तुमचे बँक खाते उघडा किंवा पोस्टात जाऊन पोस्टाचे खाते ही तुम्ही उघडू शकता. तर ज्या बहिणींना पैसे आलेले नाही त्यांनी काय करायचं आहे या ठिकाणी सर्व काही तुम्हाला समजलेलं आहे, तसे तुम्ही करून घ्यायचे आहे. तर तुमचे पैसे लगेच तुमच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होतील आणि सर्व बहिणींना 25 नोव्हेंबरपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्या अगोदर ज्यांच्या बँक खात्यामध्ये दुरुस्ती असेल त्यांनी ती करून घ्यायची आहे, म्हणजेच पैसे टाकल्याबरोबर तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.